सुद्धा ज्यानं पाहिलं नाही आपल्या बापाला, बघा त्याचा चेहरा आणि पाझर फुटतो हृदयाला, बघा त्याचा चेहरा आणि पाझर फुटतो हृदयाला. शोधू कुठे बाबा तुला यामी क्षणाला, काय गुन्हा बाबा देवा माझ्या हातून घडला. अवघ्या वयाच्या पाचव्या महिन्यारी देवा अंत्यसंस्काराची वेळ माझ्या नशिबी आली. अवघ्या पाचव्या महिन्याच्या दिवशी वेळा माझ्या नशिबी अंत्यसंस्काराची दुर्दैवी वेळ आली. सांग चिमुकल्या तुझा बाबा देऊ परतून कसा तुला, सांग चिमुकल्या तुझा बाबा परतून देऊ कसा तुला. कंठ दाटून आला रे माझ्या चिमुकल्या, कंठ दाटून आला रे माझ्या चिमुकल्या. दोन्ही डोळ्यातून अश्रूंचा पाट वाहू लागला, दोन्ही डोळ्यातून अश्रूंचा पाट वाहू लागला. बाळ विवांश लेकरा तुला कवेत कसं घेऊ या क्षणाला. बाप म्हणून तुझा मी, बाप म्हणून तुझा मी पाहू नाही शकलो रे तुला या क्षणाला. सांभाळ बाळा तुझ्या तू जीवनाला, सांभाळ बाळा तू तुझ्या तू जीवनाला. पहाडासारखा उभा राहा रे माझ्या.